महानगरपालिकेच्या वतीने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळा डोंबिवली पूर्व येथे उभारण्यात आला आहे. आज या पुतळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण ग्रामीण व डोंबिवलीतील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून जल्लोषात अभिवादन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषांनी परिसर दमदमून गेला. या भव्य, दिव्य व आकर्षक शिल्परूप पुतळ्याचे साकारकर्ते शिल्पकार अश्विन पालवणकर आणि आतिश पालवणकर या बंधूंचा विशेष सत्कार शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. यावेळी त्यांच्या उत्कृष्ट कार्याचे सर्व उपस्थितांच्या वतीने कौतुक गौरव करण्यात आले. याप्रसंगी कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, रमेश पाटील, डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, अभिजित सावंत यांच्यासह सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवसैनिकांच्या एकजूट आणि शिवभक्तीचा अनोखी ऊर्जा पाहायला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आणि देशभक्तीचा गर्जा पुन्हा एकदा डोंबिवलीत अनुभवायला मिळाला.
आज डोंबिवली शहरामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. ही डोंबिवलीकरांसाठी अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे आणि डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिल्प लागणं हे आमच्या डोंबिवलीकरांसाठी सगळ्यांसाठी एक चांगला भावनिक विषय आहे. म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की याच्यामध्ये पक्षीय भेद कुठलाही न ठेवता आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिल्पाला अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आज इथे आम्ही आलेलो आहे आणि आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे. केमिकल्स किंवा घरडा ज्यांचा खूप मोठा वाटा डोंबिवलीच्या विकासामध्ये आहे, त्यांचा कुठेही अवमान करायची आमची भूमिका नाही. पण आता या चौकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं व्हावं अशी मागणी आमचे उपजिल्हा प्रमुख राहुल भगत यांनी केलेली आहे आणि कोणी करायच्या आधी त्यांनी केलेली आहे. आणि या सर्कलचं नाव आजपासून छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असं होईल आणि घरडांचं नाव देखील कुठल्या तरी एक चांगल्या वास्तूला, महापालिकेच्या कुठल्या तरी चांगल्या वास्तूला किंवा चांगल्या चौकाला द्यावं अशी मागणी देखील आम्ही आयुक्तांना करणार आहोत.
The bureau report, Discovery TV News.